तर हाय सर्वांना, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये. तसा पहिला पहिला व्लॉग असं पण म्हणता येणार नाही, कारण मी ह्या आधी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेत, शॉर्ट अपलोड केलेत, पण तुमच्याबरोबर असं फेस टू फेस बोलण्यासारखा म्हणजे हा पहिलाच व्हिडिओ आहे आजचा. त्यामुळं तुमचं माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे असं मी आज म्हटले. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आपल्यापैकी बरेचसे असे व्ह्यूवर आहेत की ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले, माझे व्हिडिओ बघतायत, शॉर्ट्स बघतायत, त्यांना लाईक करतायत, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करतायत. तर त्या सर्वांचे पहिल्यांदा मी त्यांना सर्वांना मनापासून त्यांना thank you म्हणते की त्यांनी माझं चॅनेलला सबस्क्राईब केलं, माझे व्हिडिओ बघतायत, लाईक करतायत. तर अशांचं मनापासून thank you. तर मी एक हाऊसवाईफ आहे आणि मी तासगावमध्ये राहते, जिल्हा सांगली इथे मी राहते. आणि मी एक नवीन यूट्यूबर आहे. म्हणजे असं हे म्हणजे मला असा अनुभव नाही आहे की काही की की कसं बोलावं, कसं व्हिडिओ रेकॉर्ड करावा वगैरे, असं मला ह्याच्यातला जास्ती काही अनुभव नाही आहे. तरी पण मग मी अपेक्षा करते की तुम्ही लोक मला समजून घ्याल की बाबा नवीन आहे, काहीतरी प्रयत्न करते आहे, त्यामुळे काही चुकलं बोलताना वगैरे असेल तर समजून जा की हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. आणि जसं की तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओमध्ये, माझे बरेचसे व्हिडिओ माझ्या मुलगीवरती असतात. तर तिचं नाव प्राप्ती आहे, चॅनेललाही तिचंच नाव आहे. तिच्यावरतीच माझे भरपूर व्हिडिओ असतात, ती किंवा आमचे फॅमिली मेंबर, फॅमिली व्लॉग वगैरे असाच माझा कंटेंट आहे. माझा डेली रुटीन किंवा फॅमिली व्लॉग किंवा माझ्या मुलगीवरती असाच माझा व्हिडिओ असतात कायम. तर मला एवढा अजून परफेक्ट व्हिडिओ वगैरे एडिट वगैरे करता किंवा शूट करता असं जमत नाही, पण मी प्रयत्न करायला लागले की माझ्याकडून काहीतरी तुमच्यापर्यंत चांगलं पोचेल किंवा माझी प्राप्ती तुमच्यापर्यंत पोचेल किंवा माझं रुटीन तुमच्यापर्यंत पोहोचेल, तर असा माझा काहीतरी प्रयत्न चालू आहे. दिवसभर रिकाम बसून काहीतरी म्हणजे असं काही न करण्यापेक्षा हा प्रयत्न म्हटलं ट्राय करून बघावा एकदा, आणि त्याच्यामुळं मी हा प्रयत्न करते आहे आत्ता. तर तुम्ही तुमच्याकडून माझ्या प्राप्तीला भरपूर प्रेम द्या, भरपूर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओना माझ्या लाईक करा. आणि जर माझ्याकडून म्हणजे काहीतरी चुकत असेल किंवा काहीतरी कमी पडत असेल किंवा तुम्हाला मला काहीतरी सजेशन द्यायचं असेल की बाई असं नाही तर हे असं, नाही तर तू हे असं कर किंवा हे छान करतेस किंवा इथं जरा तू थोडीशी कमी पडलेस असं, म्हणजे तुम्हाला काही जरी चांगलं वाईट असं जरी काही जरी वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट पण नक्की करून सांगू शकता. कारण तुम्ही सांगितलं तरच मग मला समजणार आहे की बाबा आपलं चाललं आहे ते चांगलं चाललं आहे किंवा ह्याच्यात काहीतरी सुधारणा करायला पाहिजेत. म्हणजे असं तुम्ही सांगितलं तरच मग मला समजणार आहे. त्यामुळं कमेंट पण मला नक्की करा. लाईव्ह सेक्शन पण मी एकदा दोनदा केले होते, म्हणजे 3 व्हिडिओ मी लाईव्हमध्ये पण केलेले आहेत. आणि असे रेग्युलर पण मी म्हणजे काहीतरी नवीन मी रेसिपी करू दे किंवा ज्या दिवशी प्राप्ती नवीन ॲक्टिव्हिटी करू दे, असं मी भरपूर व्हिडिओ म्हणजे शूट करून अपलोड केलेले आहेत. आणि त्याला भरपूर म्हणजे असा प्रतिसाद पण तुमच्याकडून मला चांगला मिळतो आहे. तर तुमचा असाच मला प्रतिसाद कायम ठेवा. माझ्या चॅनेलला भरपूर जणांनी सबस्क्राईब करा. आपली फॅमिली मला अजून मोठी करायची आहे, भरपूर जण लोक मला जोडायचे आहेत माझ्याबरोबर. तर तुम्हाला पण माझे मग व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मग चॅनलला सबस्क्राईब करा. एक नवीन ही यूट्यूबर आहे, हिला म्हणजे थोडंसं काहीतरी सपोर्ट करून मदत करून जरा असं हिला मग आपण पण सपोर्ट करावा असं, म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल तर चॅनेलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, जेणेकरून मी नवीन आहे त्याच्यामुळे जास्ती काही माहिती नसल्यामुळे ह्याच्यातलं मला अगदी शून्यापासून माझी सुरुवात आहे की ह्यातलं मला काही माहिती नव्हतं. फक्त बाबा एक मी यूट्यूब बघायचे की यूट्यूब चॅनेल आहे त्याच्यावरती असे असे व्हिडिओ अपलोड होत आहेत, म्हणजे प्रत्येकजण आपलं रुटीन दाखवते, म्हणजे कोण रेसिपी दाखवते, असं म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी चॅनेल्स वगैरे आहेत. असं मी पहिल्यापासून यूट्यूब बघते असं माहिती आहे. पण आत्ता असं मला वाटलं की आपण पण म्हणजे घरात नुसतं बसून दिवसभर बसून वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण पण असं काहीतरी करावं. आपली छोटीशी मुलगी आहे, तिचं म्हणजे रोज असं ती आम्हाला काहीतरी तिचं नवीन नवीन ॲक्टिव्हिटी दाखवत असते. मग ते असं मला वाटलं की ते शूट करून मी ते तुमच्याबरोबर तुमच्यापर्यंत पण पोहोचवावं असं मला वाटलं. त्यामुळे मी ह्या उद्देशानं हे नवीन चॅनेल सुरू केलेलं आहे. तर बघा तुम्हाला पण कसं वाटते. आणि भरपूर वेळेला असं पण होते की खचून जायला होते की एक एक व्हिडिओवरती व्ह्यूज जास्त येत नाहीत, कधी कधी सबस्क्रायबर वाढत नाहीत, कधी कधी लोकांचं पण ऐकून घ्यावं लागते की म्हणजे कोणतरी असं चेष्टा करते वगैरे, असं पण भरपूर वेळेला होते. कधी कधी वाटते की नको हे असं बंद करून टाकावं, असं भरपूर वेळा पण मला वाटले. पण जसं मी चॅनेल चालू करून आत्ता तशी असं 2च महिने झालेत, पण ह्या 2 महिन्यात असे पण अनुभव मला आलेले आहेत. पण तरी पण मी असू दे काय होते बघावं, जमलं तर आपल्याला ठीकच आहे, असं म्हणून मी चॅनेल माझं चालू ठेवलं आहे. त्यामुळं अशी माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून की मला तुम्ही लोक भरपूर सपोर्ट कराल. <clears throat> त्यामुळं जे माझ्या मी प्रयत्न केला आहे तो मला पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांच्याकडून मला तुमची मदत हवी आहे. तर माझ्या चॅनेलला नक्की सपोर्ट करा. माझ्या प्राप्तीला तुमचं प्रेम सगळ्यांचं मिळू दे. धन्यवाद.